नमस्कार मैत्रिणींनो, आज मी इथे फ्राईड राईस तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी इथे माझी सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू, हा काल रात्रीचा भात होता, तर तो म्हटलं आपण त्याचाच फ्राईड राईस करूयात, कारण ताज्या भातापेक्षा या रात्रीच्या भाताचा फ्राईड राईस खूप छान होतो. त्यामुळे इथे कोवळे कोवळे दाणे आहेत मटारचे, आता सीझन खूप छान आहे. तशीच छानपैकी कोथिंबीर आहे, इथे कांदा चिरून घेतलेला आहे, मसाल्याचं सर्व साहित्य आहे. पण हे सगळं आता आपल्याला लागणार नाही आहे. लागणार आहे ते फक्त फोडणी, हिंग आणि धणे जिरेपूड एवढंच लागणार आहे. इथे आलं मिरची लसूण कढीपत्ता तयार आहे. त्यामध्ये घालायला पुन्हा जसे मटार आपण घालणार आहोत तसेच आपण आज टोमॅटो, गाजर आणि ढोबळी मिरची हे सुद्धा वापरणार आहोत. तर तुम्हाला पाहिजे तसं तेल घाला, तेल तापलेलं आहे. त्यामुळे फोडणीला मी आता माझी ही मिक्स फोडणी टाकते. त्यानंतर लगेचच मी थोडा हिंग घालते. हिंग घातला की लगेच मी कढीपत्ता घातला, लसूण घातला. लसूण घातल्यावर लगेचच मी ह्याच्यात मिरची घातली. मिरची घातल्यावर लगेच मी ह्याच्यामध्ये आलं घातलं. आलं घातल्यावर हे मी लगेच जरा फास्टली केलं, कारण तयार व्हायला लागतं ना एकदम. फोडणी तापून ठेवलं होतं तेल, कारण सगळं सुरुवातीपासून दाखवायचं तर थोडा व्हिडिओ कॅमेरासुद्धा आपला व्हिडिओ वेस्ट होतो. आता कांदा घातला त्याच्यामध्ये, कांदा पाहिजे तेवढा घाला तुम्ही, पण सगळ्या गोष्टी बेतानी घातल्या तरच त्या छान लागतात. यात आपण हळद वगैरे काहीच वापरणार नाही आहोत. आता हे कांदा घातला, कांदा घातल्या घातल्या मी ह्याच्यामध्ये लगेचच <clears throat> टमॅटो, गाजर सगळंच घालणार आहे लगेच. एका हाताने कॅमेरा धरला, एका हाताने करते म्हणून मध्ये मध्ये थोडंसं वेडंवाकडं होतंय ते. बऱ्याचदा काय होतं, घरामध्ये कोणी असतं नसतं त्या दरम्यानच आपण व्हिडिओ करत असतो ना, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आता हा प्रकार टाकून झालेला आहे. त्याच पद्धतीनं हे आपण आता परतून घ्यायचे सगळं छानपैकी. लोखंडी कढई आहे माझी, ही जुन्या जनरेशनची आहे, त्यामुळे मी सगळी अशी भांडी वापरते. आता मध्ये मध्ये हिंदालियमची कढईसुद्धा वापरली जाते, पण मेटलची ज्याच्यावर ते आपण डोसा बिसा करताना लेअर असते ना, डोशाचा तवा किंवा तशा टाईपची भांडी की ज्याच्यावर ते काळं काळं हे असतं, पण ते वापरानंतर काही वर्षांनी ते जातं, जाता जाता ते आपल्या पोटात जातं. त्यामुळे ती भांडी वापरायची म्हणजे जरा भीती वाटते. त्यापेक्षा ही भांडी बरी पडतात. कधी कधी काही परतणं वगैरे असेल तर हिंदालियमचे पण कढई बरी वाटते मला, स्टीलची बरी वाटते. पण स्टीलच्या कढईमध्ये बऱ्याचदा वस्तू करपते, त्या पण कढया आहेत, पण जुनं ते सोनं. अशा पद्धतीनं मी हे सगळं परतायला घेतलंय. आता मी यामध्ये ही जिरे धणे पूड चवीला म्हणून टाकणार आहे, ही टाकली. बाकी मला हिंग घालून झालंय, आता मी मीठ घालणार आहे आपल्या चवीनुसार. मीठ नेहमी बेतानी घालावं, परत नंतर आपल्याला ते घालता येतं, कारण खारट झालं तर मग प्रश्न येतो. माझे व्हिडिओ हे नेहमी मुली नवीन मुलींसाठी आहेत की ज्या नवीन स्वयंपाकाला लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी, कारण अंदाज प्र प्रमाण अंदाजाचं किंवा हे अगदी परफेक्ट असं मी सुद्धा सांगू शकत नाही, कारण थोडंसं कधी कधी ते प्रमाण आपलं बिघडतं. सा परफेक्ट जरी आपण करायला गेलो तरीसुद्धा प्रमाण आपलं बिघडतं. आता आपण हे सगळे मटार ह्यामध्ये टाकून घेऊया. मटार काही पूर्ण शिजलेच पाहिजेत असं काही नाही आहे, थोडे अर्ध कच्चे जरी राहिल्या भाज्या तरी भाज्या छान वाटतात. सुंदर मिश्रण दिसतंय ना सगळं, छानच लागतं ते. याच्यामध्ये हळद वगैरे काहीच घालायची नाही आपल्याला, हे असंच परतून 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 आपण घ्यायचं आहे आणि मग ह्यामध्ये आपला हा राईस घालायचा. ह्यात आपण सगळं काही घातलं आहे आता, आता फक्त आपल्याला याच्यामध्ये भात घालायचा आहे, बाकी काहीच नाही. माझे व्हिडिओ हे नेहमी मी सा वारंवार हे सांगते, कारण बऱ्याचदा मला असा अनुभव आहे की म ज्या मुरलेल्या बायका आहेत स्वयंपाकात त्या काही ना काहीतरी त्याच्यामध्ये अडचण काढतात, खोट काढतात, चूक काढतात. प्रत्येकाचे स्वयंपाक एकसारखे नसतात, वेगवेगळे असतात आणि म्हणूनच चवबद्दल खूप छान वाटते. बरोबर आहे ना? म्हणजे माझं तर हे म्हणणं आहे. तर नवीन मुलींसाठी हा प्रकार आहे, करून बघा. आपल्या गरम मसाला लागतोच असं नाही आहे याला, सारखं गरम मसाल्याचंही खाऊ नये. जसं मी म्हणते की वाटणाच्या भाज्या सारख्या खाऊ नयेत, कारण सारखं पोटामध्ये गरम गरम जाणंही योग्य नाही. जिथे पाहिजे तिथे माफक प्रमाणात मसाला जरूर वापरा.
शक्यतो निसर्ग जे आपल्याला देतो ना ते त्या पद्धतीमध्ये खायचा प्रयत्न करावा. मी माझ्या मुलींनासुद्धा मी ह्या टाईपच सवय लावलेली आहे. विदाऊट वाटण भाजी, डायरेक्ट बा बा चिरलेली भाजीच वाफेवर शिजवून, पाण्यात शिजवून व्यवस्थित खायची. आता हे झालेलं आहे, ह्याच्यामध्ये मी हा भात ॲड करते. भात टाकला सगळा. आता तुम्ही म्हणाल मटार कच्चा राहतो, पण मटार अगदी कोवळा आहे, वाफेत शिजण्यासारखा आहे. आणि दुसरं म्हणजे तो थोडा कच्चा जरी वाटला आपल्याला तरी तो गोडच लागतो, त्यामुळे तसा काही प्रश्न येत नाही. हा भात छान लागणार, अति चविष्ट लागणार एकदमच. हे बघा, याला उगीचच हलत घालत बसायचं नाही, कारण असा हा व्हाईट व्हाईट टॅमॅटोचा कलर आलेला भातच खूप छान वाटतो खायला. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला शॉर्टमध्ये हा व्हिडिओ दाखवेन की भात कसा झालेला आहे, कसा दिसतोय. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.